तर जळगाव जिल्ह्यातील चोपडा तालुक्यातल्या बोरमडी आदिवासी पाड्यातील महिलेची रस्त्यावर प्रसूती झाली होती. वेळेवर रुग्णवाहिका आणि वैद्यकीय मदत न मिळाल्यामुळे महिलेची रस्त्यावर प्रसूती झाली होती. झी चोवीस तासनं बातमी लावून धरल्यानंतर अखेर प्रशासनाला जाग आली आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी बोरमडी गावाला भेट देऊन गावातील महिलांच्या आरोग्याचा प्रश्न जाणून घेतलेला आहे. तसंच महिलेची रस्त्यावर प्रसूती झाल्याची गंभीर दखल घेऊन जे कोणी यात दोषी असेल त्याच्यावर कारवाई करण्यात येणार असल्याचं जिल्हाधिकारी आयुष प्रसाद म्हणाले. तसंच अशी घटना पुन्हा घडणार नाही याची काळजी घेऊ असंही जिल्हाधिकाऱ्यांनी म्हटलंय.
इथल्या स्थानिक महिलेनं डिलिव्हरी केल्यानंतर त्या बाळाला अडीच तासानंतर अँब्युलन्स येते आणि घेऊन जाते. तेही गावचे गावकरी वैजापूरचे, इथले नाही, कारण इथले लोक इथे होते, वैजापूरचे लोक चिडल्यामुळे ते घेऊन गेले. यंत्रणा सपशेल अपयशी ठरलेली आहे.
मध्ये काम करणारे एनजीओ आहेत, त्याला फिरती दवाखाने वगैरे देणारे, तो डायरेक्ट शासनाच्या आणि पॅरा शासनाच्या, जो आपण म्हणतो की ॲडिशनल एनजीओ सिव्हिल सोसायटीच्या, त्यांच्या पण याच्यामध्ये आपण इन्व्हॉल्वमेंट वाढवण्याचा प्रयत्न करतोय. असा घटना घडू नये ही आपली परिपूर्ण प्रयत्न आहे. कुपोषण मुक्त या जिल्हा व्हावा याच्यासाठी परिपूर्ण प्रयत्न आहे. या घटना घडली याबद्दल दुःख आहे, परंतु याला दुरुस्त कसा करता येईल याच्याबद्दल परिपूर्ण प्रयत्न आपण करतोय.
Zee Chowkistan.